शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू आता मैदानात उतरलेले आहेत आणि कडूंचा महा एल्गार मोर्चा आज दुपारनंतर नागपूरमध्ये वर्धा मार्गाच्या कापूस संशोधन केंद्राच्या शेजारच्या मैदानावर पोहोचणार आहे आणि तिथे भव्य मोठ्या मैदानावर असलेल्या मंडपात आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी शिवाय माघार नाही, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे यासह प्रमुख मागणीसाठी अमरावतीहून महा एल्गार मोर्चा एकशे तीस किलोमीटरचा हा प्रवास करून नागपूरमध्ये आता पोहोचतोय आणि आज सकाळपासून राज्यातल्या विविध भागातून आलेले शेतकरी, दिव्यांग आणि आंदोलक नागपुरातलं हे आंदोलनस्थळी पोहोचायला सुरुवात झाली आहे. आज चार ते पाच वाजेपर्यंत वाट पाहू, अन्यथा रामगिरीवर धडकणार असा इशारा बच्चू कडू यांनी सरकारला दिलाय.
खरं तर शेवटच्या टप्प्यावर आलो आहे. तीन चार वाजेपर्यंत निर्णय घेतला पाहिजे, कारण लढाई आजची नाही, चार सात आठ महिने झाले सातत्यानं पत्रव्यवहार लढतोय आम्ही आणि निर्णय झाला नाही तर आम्ही आक्रमक पवित्रावर घेऊ, रामगिरीवर जाऊ.
भाऊ भाऊ तुम्ही रामगिरीवर जाणार आहे, काय सांगाल?
राम रामगिरीवर जाऊ, तिथं शासकीय त्यांचं निवासस्थान आहे, मुख्यमंत्र्याचं इथं कार्यालय नाही आहे, कार्यालय असेल तर कार्यालयाच्या ठिकाणी जाऊ.
तुम्ही तीन ते चार वाजेपर्यंतचाच अल्टिमेटम दिलेला आहे, काय सांगाल?
चार वाजेपर्यंत निर्णय घेतला पाहिजे.
महाएल्गार मोर्चा आहे आणि या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी म्हणून आम्ही महाराष्ट्रातले जवळपास सर्व प्रमुख शेतकरी नेते जमा झालेलो आहोत. आजच सरकारनं आम्हाला बैठकीसाठी निमंत्रित केलेलं होतं, परंतु ती बैठक सुद्धा घाई गडबडीनं काल दुपारी आम्हाला निरोप मिळाला. एक तर यांच्यासारखं आमच्याकडे काही चार्टर प्लेन नाहीत, आम्ही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या कुठल्या तरी रिमोट भागामध्ये असतो आणि अचानक उद्या सकाळी दहा वाजता मुंबईला या हे शक्य नाही.
काल त्यांनी येण्याचं मान्य केलं, आज त्यांनी टाळलं. आता त्यांचा भूमिका आहे की तिकडे शेतकरी राहतील, मी बैठकीला राहील. यायला बैठकीला यायला पाहिजे. शेवटी शासनच निर्णय करणार आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी बैठक लावलेली आहे, उच्चस्तरीय बैठक लावलेली आहे, माननीय उपमुख्यमंत्री बैठकीला आहेत. त्यामुळे इतकी उच्चस्तरीय बैठक लावल्यानंतर एखाद्या आंदोलनाची इतकी मोठी नोंद सरकारने घेतल्यानंतर मग त्या बैठकीला न येणे हे काही योग्य नाही. मी त्यांना विनंती केली आज सकाळी तुम्ही आलं पाहिजे, पण त्यांनी ते येण्याचं सध्या टाळलेलं आहे.
Zee चोवीस तास.